काय आपलं नाव म्हटलं? पाडवी.
आमश्या पाडवी.
आमश्या पाडवी. सध्या मी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आहो आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जे आहे हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि माझ्यासोबत जे आहे अक्कलकुवा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी साहेब माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घ्या. तुम्हाला एक मी विशेष सांगतो की काल जे आहे आमश्या पाडवी साहेबांनी या विधान भवनात हिंदू मुस्लिमाची एकतेचा परिचय दिला. तसा आम्ही व्हिडिओसुद्धा आमच्या बातमीमध्ये तसा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. आणि आज आमश्या पाडवी साहेबांनी हम एक है हा तुम्ही एक नारा दिला. मालेगावचे जे आमदार होते त्यांच्यासोबत तुम्ही गळाभेटसुद्धा केली. हे एक हिंदू आणि मुस्लिमामध्ये एकतेचा तुम्ही परिचय दिलेला आहे. याच संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बघा, माणूस जन्माला येतो तेव्हा एकच आहे.
बिलकुल.
हे तुम्ही आम्ही आपण सर्व लोकांनी मिळून जात धर्म सगळे पाडून टाकले आहे. नाही तर जेव्हा जन्माला जेव्हा माणूस येतो तो ना हिंदू ना मुसलमान म्हणून येतो, तो एक राहतो. धर्म आपल्या लोकांनी पाडून टाकले आणि वाद आपण करतो, म्हणून वाद करून काय करू शकतो? माणूस एकता ठेवलं तर एकताने चांगलं जागू शकतो. हाच माझी भूमिका आहे.
नेमकं कोण असं वागते, कोण असं नेमकं म्हणजे?
आपण कोणावर आरोप करणार नाही. आपण स्वतः ज्याच्या त्याच्याच आपण हे करून टाकतो ना, याला कोणी शिकवत नाही. मी एक आदिवासी आहे, मी आदिवासीमध्ये जन्म घेतला, मी माझ्या आदिवासीच्या श्रेष्ठ मी मानणार. तसं प्रत्येक जात प्रत्येक ज्याच्या त्याच्या, आता मुसलमान मुसलमान समाज सांगतो मी आहे, तसं आपण आपला आपसामध्ये एक वाद निर्माण करतो आणि वादमुळे एक हिंसा घडते, एकमेकावर हे असतो. त्याच्यापेक्षा आपण भाईचाराने जर राहिलो आणि एकता जर ठेवली तर कोणाला कोणत्यावर बोट दाखवायचे कारण बी नाही ना, विषय बी राहत नाही ना.
म्हणजे एकता खूप गरजेची आहे आणि भारतीय
एकता गरजेचा. बघा, माणूस म्हणून आपण जन्माला आलो, माणसाचा पहिला धर्म आहे माणूस. मी एक गुरुवाला माणूस आहे, म्हणून आमच्या गुरुने हे शिकवलं आहे की बाबा आपण जेव्हा समाजामध्ये राहत असेल, तो कोणताही समाज असेल, त्याला एक ठिकाणी आणा, एक मंचवर आणा आणि चांगला जेवढं चांगला तर चांगलं करता आलं तेवढं चांगलं करा, या भूमिकाच्या मी आहे.
नक्की. तुमचा हा जो राजकीय प्रवास कसा राहिला थोडासा हे सांगा तुम्ही पाडवी साहेब.
मी 1995मध्ये ग्रामपंचायतमध्ये उभा राहिलो आणि 10 महिने थकीती होते, म्हणून 96मध्ये मी उपसरपंच झालो आणि त्याच्यानंतर 98मध्ये पंचायत समितीमध्ये निवडून आलो. 2001मध्ये मी सभापती झालो आणि मग 2001 ते 7.5 वर्षापर्यंत मी कंटिन्यू सभापती पंचायत समितीच्या अक्कलकुवामध्ये राहिलो. त्याच्यानंतर मी 2 वेळा विधानसभा नडलो, 14मध्ये नडलो, 19मध्ये मला 80,776 मते पडले. पण एक भाजपचा उमेदवार बंडखोर उभा राहिला होता, त्याच्यामुळे मी तेव्हा पडलो होतो. आणि आता विधान परिषदवर मी होतो.
तुम्हाला विधान परिषदवर सुद्धा घेतलं होतं.
मी विधान परिषदवर 2.5 वर्ष झाले, तरी मान्य पक्षाच्या आमचा नेता आहे एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला विधानसभामध्ये गरज आहे. मी सांगितलं सर माझे 3.5 वर्ष बाकी आहे. नाही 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 तिथे नाही, तुम्ही विधानसभा तुम्ही उभा राहा. आणि म्हणून मी विधानसभात आता उभा होतो आणि विधानसभामध्ये मी निवडून आलो.
आज तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा बोलले. आज नेमकं एक तुम्ही प्रकार वीज तुमच्यावर जे झालेला अत्याचार तो सुद्धा तुम्ही सांगितला या ठिकाणी आज.
काय आहे, माझी मुलगी सरपंच आहे, सोरापाडा ग्रामपंचायतमध्ये माझी मुलगी सरपंच आहे. तिथे एक पंचायत समिती सदस्याने माझ्या जवाईला आणि मुलीला मारून बसले होते आणि तिथे एक भानगड झाली होती. जेव्हा मला कळलं का असं असं झालं आणि मी झालो नंतर जे माझ्यावर आरोप केले आहे ते घटना आता मी जेव्हा पोचलो तेव्हा आमच्या अक्कलकुवा पोलीस स्टेशनच्या PI, PA साहेब आणि पोलीसवालेसुद्धा होते. त्यांच्यासमोर एक भानगड झाली होती. त्या आल्यानंतर मी बी पोचलो आणि ते बी पोचले. त्याच्या अगोदर माझ्या जवाईला मारलं म्हणून एकमेकाच्या दोघांमधून भानगड झाली होती. मी गेल्यानंतर PA साहेब समोर असताना माझ्यावर आता कोणतीही आता माझ्यावर जे विनयभंग जे दाखल केली आहे ते एक सगळे मग त्याच्यासाठीच विषय मांडला ना,
म्हणजे तुमच्यावर पण केलेला आहे, म्हणजे आमदार झाल्याच्या नंतर झालंय का?
निवडणुकीनंतरचा विषय आहे ना.
अच्छा.
मग जे घटना झाली ते झालेली नाही असताना भानगड झाली, पण विरोधकाने मुद्दाम फसवण्यासाठी माझ्यावर विनयभंग दाखल केली. कारण PA साहेब त्या उभे असताना एक खोटा आरोप लावला आहे आणि तो आमच्या अक्कलकुवा पोलीस स्टेशनमधून जो PA साहेब ते सगळे असताना जे घटना झाली आहे ते सगळे माहिती असताना समोरवालाने विनयभंग माझ्यावर दाखल केली. आणि तिथला जो आमचा जो डेप्युटी आहे दुग्गड म्हणून, त्याला कमसे कम एक आमदार लोकप्रतिनिधी आहे, त्याने खरी ते घटना केली आहे का त्याच्या सहा निशाणा करताना माझ्यावर सुद्धा ते दाखल करून दिली आहे. म्हणून मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि अध्यक्षांकडे दाद मागितली आहे की जे खोटे गुन्हे दाखल करणारे अधिकारी आहेत त्यांच्यावर ताबडतोब चौकशी करा आणि गुन्हे दाखल करा त्यांच्यावर. कारण एक आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, मी
हो, आमदारावर जर गुन्हे दाखल होतं सर्वसामान्याची काय म्हणजे ते?
3,20,000 वोटर आहे माझ्या मतदारसंघामध्ये. मी आता निवडून आला, आजपर्यंत माझ्यावर पहिला गुन्हा आहे हा.
अच्छा,
हा माझ्यावर हा पहिला गुन्हा आहे. आजपर्यंत माझ्यावर जे गुन्हे दाखल आहे ते समाजाचे आंदोलन करण्यासाठी गुन्हे आहे.
आंदोलनासाठी.
व्यक्तिगत गुन्हा हा माझ्यावर पहिला गुन्हा आहे आणि एक डेप्युटी त्याला शहानिशा करायला पाहिजे. आमदारवर तो सांगतोय माझ्यावर दाबून आहे आणि दाबूनमुळे मी गुन्हा दाखल केला, तर कोणी दाबून आहे म्हणून काय फाशीचे सजा ठोकून देणार का? खरा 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 जे केलं आहे तर ते ते बघायला पाहिजे, खरी परिस्थिती आहे का ते बघायला पाहिजे. म्हणून विनयभंग म्हणजे लहान नाही, माझे इज्जतचा पंचनामा केला पण मी ते याला काही सोडणार नाही. खरं असेल तर मी भोगायला तयार आहे, जर मी हात बी लावला असेल तर मी भोगायला तयार.
बिलकुल बरोबर.
जे लेडीज आहे तिला मी ओळखत नाही, भानगड झाली ही गोष्ट खरी.
तिथे प्रशासन आमदारावर जर गुन्हा दाखल करण्यास घाबरत नसेल तर सर्वसामान्यची तिथे मग काय?
तिथे काय वेळ, तिथे जो आहे जे हिना गावित आहे माजी खासदार, ते मंत्रीची मुलगी होती, ते पाडली आहे आणि त्यांचा तो माणूस होता आणि म्हणून कदाचित त्याने दाबून आणून हे केलं राजकीय.
म्हणजे राजकीय द्वेषातून तुमच्यावर गुन्हा झाला असं म्हणता येईल.
हो, तसंच आहे. आणि जो अधिकारी आहे एक वेळा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला शांतता ठेवायला पाहिजे. तो रोज उठून 2 माणसे 4 माणसे आता विषय काय आरोपी करून टाकणार
बरं, तुम्ही कट्टर असे शिवसैनिक होते पहिले उद्धव ठाकरे साहेबांच्या, म्हणजे शिवसेनेचे होते तुम्ही पूर्वीपासून शिवसेनेचेच आहे.
नाही. मी भाजपच्या होता पूर्वी.
अच्छा, पूर्वी भाजपचे होते तुम्ही, त्यानंतर मग
मी 2014 मध्ये विधानसभाचं तिकीट मागितलं होतं भाजपकडून, मग तिकीट नाही दिल्यानंतर 14 मध्ये मी शिवसेना आलो.
शिवसेनेत गेले तुम्ही, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेत गेले.
शिवसेना.
मग एकाएकी मग इकडे तुम्ही आता शिंदे साहेबांच्या इकडे कसे काय आले?
मला बघा, हे मला जे निवडून देणारे होते सगळे जिकडे गेले मला निवडून. माझी निवड झाली आणि त्याच दिवशी संध्याकाळी हे सगळे शिंदे साहेब इकडे गेले होते. मग मी एकटा होतो, मी सांगितलं चला मी येतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर गेलो.
अच्छा अच्छा.
पण साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून विधान परिषद जो उद्धव साहेबांनी दिली होती, शिंदे साहेबांनी विधानसभा दिली आणि त्याच्यात उभा राहिलो, मी निवडून आलो.
नक्की नक्की. तुम्ही आता एक शेवटचा तुम्हाला प्रश्न करतो. बरेचसा एक तुमचा व्हिडिओ एक व्हायरल झालेला होता, ज्यावेळेस तुम्ही शपथ घेतली होती त्यावेळेस जी शपथ आहे थोडंसं ते तुम्ही कुठेतरी लटकत लटकत घेतली होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता.
नाही नाही आता ते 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 नाही, आता बघा, माझ्या परिवारमध्ये मी जे आहे ते तुम्हाला सांगतो.
त्याच्यावर
माझ्या परिवारमध्ये मी पहिला चौथीपर्यंत शाळामध्ये जाणारा व्यक्ती आहे.
34 चौथी पलीकडे नाही,
चौथी, हा पहिला व्यक्ती माझ्या परिवारमध्ये.
म्हणजे 288 आमदारापैकी तुम्हीच एक कमी शिक्षण.
ते नाही, माझ्या
अच्छा, परिवारातले
परिवारमध्ये मी पहिला व्यक्ती आहे चौथीपर्यंत शाळामध्ये जाणारा. माझ्या परिवारमध्ये ना आजोबा ना दादी ना मामा ना काका कोणी शाळामध्ये गेले नाही.
अच्छा अच्छा, पूर्ण अशिक्षित आहे.
हा, मी चौथीपर्यंत शाळात गेलो. 1995 मध्ये अंगठा देऊन उभा राहिलो आणि मी आज आमदार आहे आणि मी बोलतो आहे.
अच्छा,
आता बघा, मला वाचता कमी येतो आहे.
बरोबर.
वाचता कमी येतो म्हणजे काय गुन्हा आहे का? शपथ घे नाही, हा ते हा, तर मग ते वाचणारा जे अध्यक्षाने जे आपले जे बनले होते, ज्याने ते शपथविधी देताना त्याने सरळ वाचला.
नाही, तो भारतीय संविधानाने अधिकार दिला, शिक्षणाची काही तिथं करत नाही.
मी काय बोललो होतो मला वाचता येत नाही, तर त्याने लांब वाचून दिलं आणि त्याच्यामध्ये बोलण्यामध्ये थोडी त्रुटी आली, तर ते याच्यात काय होतं मला सांगा ना. माझं शिक्षण नाही, मी बोंबा मारतो ना.
नाही, बरोबर, सरळच आहे.
काय शिक्षण राहिला तोच राजकारणात यायला पाहिजे.
नाही नाही नाही. आणि हा अधिकार कोणी दिला असं मग समजा तुम्ही कोणाला मग मान्य कराल का? तुम शिक्षण नसूनही तुम्ही आज समजा आमदार आहे, हा सगळा अधिकार कोणी दिलाय?
नाही नाही, संविधानाने दिला आहे ना अधिकार. माझा अधिकार कोणी हडपू शकत नाही. मला वाचता नाही येत म्हणून मला कोणी थांबवू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, 1995 मध्ये मी सरपंच झालो, दोनदा सरपंच झालो, तीनदा पंचायत समिती सदस्य झालं आणि दुसरींदा आमदार झालो आहे. त्याचा अर्थ म्हणजे शपथविधी घेताना चुकलो म्हणून काय पहाड पडला असं नाही. जे आहे ते खरं आहे.
बिलकुल.
माझं शिक्षण नाही खरं आहे.
पण लोकांचे प्रश्न उचलण्यात आता तुम्ही समोर राहाल विधानसभेत.
मी तुम्हाला सांगतो, मी पहिला आमदार आहे विधान परिषदमध्ये 2 वर्षामध्ये राष्ट्रपतीचा पुरस्कार मला भेटला आहे. आझादीचा 76 वर्षामध्ये कोणता आदिवासीला हा राष्ट्रपती पुरस्कार भेटला नाही. मी बोलतो म्हणून मला राष्ट्रपती पुरस्कार 2च वर्षामध्ये भेटला आहे. तिथे काय शिक्षण आहे ते नाही, इथे काय मागायला पाहिजे ते त्या आमदाराला माहिती पाहिजे. नाही निवडून आला, तुम्ही जर मेट्रिक पास आहे, निवडून आल्यानंतर शब्दच बोलता आला नाही, मागता आला नाही, काय कामाचे ते शिक्षण?
काय काय कामाचे
मी आज बी मागणार. मी विधानसभात आहे, सरकारमध्ये आहे, तरी जी खरी गोष्ट आहे ते मागण्यामध्ये मी काय घाबरणार नाही.
आदिवासींचे जे आता जे काही प्रश्न वगैरे आहे त्या संदर्भात काय काय तुम्ही ठरवलं आहे की आमच्या ज्या मतदारसंघामधले जे आदिवासी आहे अनेक आता अशिक्षित आहे, शिक्षणाचा सुद्धा अभाव आहे, अशा वेळेस आता तुम्ही एक म्हणजे कमी शिकलेले आमदार आहे, पण तुमच्या मतदारसंघातील आता यापुढे जे आहे, कारण शिक्षणाचं महत्त्व तुम्हाला कळलेलं आहे, जर समजा मी शिकलो असतो तर समजा मग या पद्धतीचं झालं नसतं, पण तरी एक तुम्ही काम लोकांसाठी करता. तुमच्या मतदारसंघातील प्रत्येक माणूस आदिवासी मुलगा हा शिक्षित झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आता काय करणार?
आता मी तुम्हाला सांगतो, आमचा दुर्दैव हाच आहे, ज्या आमदाराला मी पाडला तो 7 वेळा आमदार होता, आदिवासी विकास मंत्री सुद्धा होता, केसी पाडवी.
काय नाव होतं? केशी पाडवी.
हा 7 वेळा निवडून आला आदिवासी विकास मंत्री. अजून माझ्या मतदारसंघामध्ये 60% गावांना रस्ते नाही, त्याच्यामध्ये 222 गावा लेट नाही, अजून बी 222 गावाला लेट नाही, त्याच्यामध्ये 108 शाळाला अजून तिथे लेटचे ठिकडा बी नाही लागलेला शाळांना.
108 शाळा
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, अजून बी साधा घरामध्ये आमच्याकडे माझ्या मतदारसंघामध्ये साधा घरामध्ये शाळा हे चालू आहे, हे व्यवस्था आहे. तर काय शिक्षणाचा मी बोलू?
म्हणजे
ज्या लोकप्रतिनिधी एवढे वर्ष एकच आमदार निवडून आला, एकच आदिवासी विकास मंत्री सुद्धा झाला, त्या काहीच केलं नाही आणि म्हणून मला लोकांनी निवडून दिला. माझं शिक्षण नाही असेल ते मी मांडणारा आणि मागणारा आणि लढणारा नेता आहे म्हणून मला निवडून दिलं आहे.
प्राधान्यानं काय कशाला महत्व द्या? शिक्षण आहे, आरोग्य आहे.
बघा मी तुम्हाला सांगतो, मी अधिवेशनमध्ये सुद्धा आरोग्याचा विषय होता, आरोग्यमंत्रीने जेव्हा ऐकून घेतलं नाही तर त्याच्या याच नागपूर अधिवेशनमध्ये मी मागच्या वर्षी हक्कभंग दाखल करून दिलं होतं, माझ्या भागात आरोग्याची व्यवस्था व्हायला पाहिजे म्हणून. म्हणून आरोग्य आणि शिक्षण आमच्यासाठी महत्त्व आहे. अतिदुर्गम भाग आहे, अजून आमच्याकडे रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही आहे. म्हणून या 3-4 जो विषय आहे याच्यावर खास करून मी लक्ष देऊन.
आपल्या आदिवासी समाजामध्ये आणखी एक दुसरी गोष्ट आहे, अंधश्रद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या अंधश्रद्धेला सुद्धा कुठेतरी रोकथाम लागली पाहिजे.
आता बघा, आता पूर्वीसारखं नाही आहे. आता आमचे मुले उच्च शिक्षण घेत आहे, ज्यांचा परिवार जरा चांगला झाला ते बाहेर जाऊन शिकत आहे, म्हणून आता कमी झाला आहे. म्हणजे काय होतं पहिले, आता मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्या समोर उभा राहून सांगतो आहे का माझे शिक्षण माझ्या परिवारमध्ये झालं नाही, तर त्या परिस्थिती काय असेल तेव्हा, तर तसं नाही आहे. आता 50% शिक्षण चालू आहे आणि आमचा एकच पर्सनल आहे या महाराष्ट्र सरकारमधून आहे, आम्ही आहे शासनामध्ये आहे, सरकारकडून जेवढं आमच्या भागासाठी उच्च शिक्षण कसं घेता येईल किंवा आमच्या भागात शिक्षण कसं घेऊन जाऊन करता येईल त्याच्यासाठी आम्ही खास
हा हा देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत. देवाभाऊ
आम्ही मागणी करू, देवाभावाकडून बी मागणी करू का भाव आमच्या भागात आम्हाला चांगले कामे द्या.
देवाभाऊकडे मतदारसंघामध्ये देवाभाऊला घेऊन जाणार का? कारण आता जो रस्ते नाही, वीज नाही आहे, शाळा नाही आहे, हे सगळं दाखवा ना.
याच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब बी आलेले आहे आमच्या मतदारसंघामध्ये आणि एकनाथराव शिंदे साहेब तर प्रचारासाठी सुद्धा माझ्याकडे आले होते. पण आता माझ्या भागात जे कामे बाकी आहे त्यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनाही, शिंदे साहेबांनाही आणि अजित पवार साहेबांनाही घेऊन जाणार आहे. आजादीला 76 वर्षे झाले साहेब, जे मी मागणी करतो आहे ते खरी आहे, ते बघा आणि माझ्या भागाचा विकास करा.
तर नक्कीच आदिवासी भागामध्ये आजही विकास खुंटलेलाच आहे. आमश्या पाडवी आमदार माझ्यासोबत होते आणि त्यांनी आता चक्क सांगितलं की देवाभाऊला सुद्धा आमच्या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही मागणी करणार आहे. विशेष म्हणजे शिक्षणाचा त्या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण आमदार शिकलेले नाही, त्यामुळे शिक्षणाचं महत्त्व काय ते आमदारांना सुद्धा कळलेलं आहे. पण यापूर्वी माझ्या मतदारसंघातला जो प्रत्येक विद्यार्थी अशिक्षित राहिला नाही पाहिजे याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे. आरोग्याच्या संदर्भात सुद्धा आमश्या पाडवी हे आमदार प्रयत्न करणार आहे असंच यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.